Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
अखेर पंचायत समितीच्या मुजोर महिला अधिकारी यांच्या बदलीवर शिक्कामोर्तब. कर्जत तालुक्यात बचत गट विभागासाठी काम करणाऱ्या महिलांना मानसिक त्रास देण्याचा महिला अधिकारी श्रीमती तेलवणे यांची बदली होऊनही कार्यस्थळ सोडले नव्हते. मात्र CRP महिलांच्या संघटनेने आवाज उठवल्यानंतर गटविकास अधिकारी यांनी आज सदर अधिकारी यांचे कार्यमुक्त आदेश काढले आहेत. यावेळी उमेद महाराष्ट्र राज्य महिला कल्याणकारी संघटना तालुका अध्यक्ष रेखा हिरमठ, सचिव निशा भोईर, कोषाध्यक्ष योगिता कोलंबे, संघटना सदस्य CRP Shobha Shende, Vaishali Jamghare, Archana Karale, गटसदस्य सविता कारंडे आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
नमस्कार, मी रेखा हिरेमठ, कर्जत पंचायत समिती बचत गट विभागासाठी आम्ही सर्व CRP कार्यरत आहोत. प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक CRP बचत गटाचं काम करते आणि हे चांगल्या पद्धतीने कर्जत तालुक्यात जोखामे चालू आहे. प्रत्येक अभियानामध्ये आम्ही भाग घेतो. पण आता जी 15 तारखेला ललिता तेलवणे मॅडमची बदली झाली होती, गुप्त स्वरूपात काही कंप्लीट केल्या होत्या, त्या 15 मार्चची बदली नाही झाली म्हणून आम्ही 18 मे शनिवारी BDO साहेबांसोबत पुन्हा मिटिंग आमची झाली आणि त्यांनी काही CRPनी त्यांचे जे पुरावे होते त्यांच्याकडे हेराफेरी केलेले पैशाचे, ते पुरावे सादर केले, रेकॉर्डिंग सादर केली, तरी पण त्यांची बदली नाही झाली. पण मॅडमनी रजेचा अर्ज टाकला, तो रजेचा अर्ज का स्वीकारला म्हणून आम्ही आज 24 मार्च 2000, 24 मे 2024ला आम्ही पुन्हा पंचायत समितीला येऊन साहेबांसमोर सांगितलं की तुम्ही रजेचा अर्ज का स्वीकारला बदलेली झालेली असताना, तर तात्काळ आम्ही त्यांना नाहीच पाहिजे, कार्यमुक्त पाहिजे असं अहवाल दाखल केला सगळ्यांनी सर्व CRPच्या वतीने. तर आज CRP सर्वांच्या समक्ष BDO साहेबांनी लेटर दिले की त्या कार्यमुक्त झालेल्या आहेत आणि त्यांच्या जागी तात्पुरत्या स्वरूपात राजू नेबाडे सर म्हणून त्यांच्या जागी तात्पुरत्या स्वरूपात BMM म्हणून कार्यरत राहतील. धन्यवाद, धन्यवाद सर.